माहुली गाव तसेच आजूबाजूच्या खेड्यापाड्यातील विद्यार्थ्यांना शाळेत येण्यासाठी होणारी धडपड आणि त्या संबंधित समस्या जाणून घेऊन आज महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ शहापूर बस स्थानक यांना युवा सेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या माध्यमातून युवा सेना तालुका युवा अधिकारी श्री अतुल सुरेश भालके यांच्या नेतृत्वात निवेदन देऊन बस फेऱ्या या नियमित आणि वेळेवर सुरू करण्यासंबंधी मागणी करण्यात आली. दिलेल्या पत्राचा विचार करून लवकरात लवकर सर्व बस सेवा सुरळीतपणे सुरू करण्यात येतील असे आश्वासन महामंडळाकडून देण्यात आले आहे. यावेळी युवासेना शहापूर शहर प्रमुख श्री हर्षद राऊत, युवासेना उप तालुका प्रमुख श्री गणेश विशे, युवासेना उप तालुका प्रमुख कु हर्षल भोईर, युवासेना उप शहर प्रमुख श्री धनंजय ठाकूर, उप शहर प्रमुख कु प्रणीत चंदे, आनंद ठाकरे, रमेश दुधाले सर आणि युवा सैनिक उपस्थित होते.